पनवेल तालुका परिसरातून टेम्पो पिकअप चोरणाऱ्या एका सराईत गुन्हेगारास पनवेल तालुका पोलिसांनी गजाआड केलं असून या सराईत गुन्हेगारावर विविध पोलीस ठाण्यात 11 गुन्हे दाखल आहेत. फिर्यादी नामे रफिक शेख यांच्या दुकानासमोर, सोमाटणे रोड, कोनगाव या ठिकाणी त्यांचा मोटर टेम्पो पिकअप MH 46 E 5423 हा कोणीतरी अज्ञात चोरट्यानं त्याच्या संमतीशिवाय चोरून नेला म्हणून पनवेल तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय गळवे, सह पोलीस निरीक्षक निलेश फुळे, हवालदार विजय देवरे, महेश धुमाळ, सुनील कुदळे, आकाश भगत, पोशी भीमराव खताळ यांनी गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन त्या अनुषंगानं कोनगाव JNPT रस्ता, कळंबोली, दिघा, पडघा, खडवली वाडा, जव्हार, कल्याण ठिकाणावरील तब्बल एकूण 37 ठिकाणच्या CCTVची पाहणी करण्यात आली. सदर CCTV फुटेजमध्ये चोरीस गेलेला पिकअप आणि चोरटा याचा मागोवा घेत पोलीस पथक खडवली, जिल्हा ठाणे येथे संशयित चोरट्या आरोपीची हरकत CCTV footage व गुप्त बातमीदारामार्फत माहिती प्राप्त करून पिकअप टेम्पो चोरी करणारा चोरट्याचा शोध सुरू केला असता सदर गुन्हा हा सराईत गुन्हेगार आरोपी सतीश सेहगल पुजारी याने केल्याची माहिती मिळाली. त्याच्याबद्दल अधिक माहिती काढून पनवेल तालुका पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. तसेच अटक आरोपीनं चोरी केलेला पिकअप त्याचा नंबर प्लेट बदलून त्यानं सदरचा पिकअप हा राजस्थान येथील आरोपी नामे इन्साफ अली लतीफ गाडेत मुसलमान यास बाजारभावापेक्षा कमी दरात विकलेला असून वर नमूद दोन्ही आरोपितांकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेला पिकअप 1,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून गुन्ह्यात 465, 466, 467, 411 असे वाढीव कलम लावण्यात आलेत. या आरोपीविरोधात डायघर, वाकोला, वडाळा, ओशिवरा, साकीनाका, धारावी DCB, CID या पोलीस ठाण्यांमध्ये 11 गुन्हे दाखल आहेत. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.